नमस्कार मंडळी, आज आपण झटपट रेसिपी बनवूया. टिफिनसाठी अशी ही झटपट रेसिपी आहे गवार बटाट्याची भाजी. गवार बटाट्याच्या भाजीमध्ये मी पाव किलो ही गवार मोडून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आणि पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहे. एक बटाटा मी बारीक फोडी करून घेतलेली आहेत बघा अशा पद्धतीने. एक कांदा हा कटरमध्येच ठेवलेला आहे, कटरमध्ये मी कापून घेतला बारीक आणि एक कांदा असा घेतलेला आहे. कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची, राई आणि जिरं हे दोघा मिळून पाव चमचा आहे. हळद अर्धा चमचा, हिंग पाव चमचा, लाल तिखट 1 चमचा, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या. ओल्या नारळाचं चव मी ही छोटी वाटी एक घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आणि गवारच्या भाजीला आम्ही गूळ घालतो तर ते चवीनुसार गूळ घेतलेला आहे थोडंसं टेस्ट येण्यासाठी, कारण गवारला थोडी कडवट टेस्ट असते म्हणून आम्ही ह्यामध्ये गूळ घालतो. आणि तेल घ्यायचे 2 पळी एवढं. आणि ह्यामध्ये मी टोमॅटो घालत नाही, काही लोक घालतात पण गवारच्या भाजीला आम्ही टोमॅटो नाही घालत. तर इतकं साहित्य याच्यासाठी लागणार आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी आपल्याला झटपट भाजी ही कुकरमध्ये बनवायची आहे. तर मी बघा 1 पळी एवढं तेल घालून घेतलेलं आहे. 1-1.5 पळी पण नाही मिळत, इतकं 1.5 पळी एवढं नाही होणार, 1 पळीपेक्षा थोडंसं जास्त होईल इतकं मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुमच्या गरजेनुसार तुम्ही घाला, जर तुम्हाला कमी लागत असेल तर कमी घाला. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी म्हणजे राई आणि जिरं घालून घ्यायचं आणि चांगलं चटपटू द्यायचं. हिंग घालून घेऊया, मिरची घालून घ्यायची, कांदा घालून घ्यायचा, मीठ आणि गूळ घालून घ्यायचे. गूळ ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. व्यवस्थित कांदा मिक्स करून घ्यायचा आणि एकदम मऊसूत होईपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. कांदा मऊ झालेला आहे, आता त्यामध्ये हळद घालून लाल तिखट घालायचे, ओला नारळ व्यवस्थित परतून घ्यायचंय. आपल्याला ही भाजी सुकी बनवायची. ही भाजी तुम्ही पातेल्यातही बनवू शकता, कुकरमध्ये आपल्याला घाई असेल तर अशा पद्धतीने झटपट बनवा, टेस्ट सारखीच लागते आणि छान होते. एक जीव अशी भाजी कुकरमध्ये झाली होते. कोथिंबीर घालून घेऊया, गवार घालून घ्यायची. आता गवार घालून झाली का गवार व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि बटाटा घालायचा. त्यामध्ये आपल्याला पाणी नाही घालायचं नाही, कारण गवारमध्ये वगैरे थोडासा कांद्याचा वगैरे पाणी सुटलं जातो. त्यावरच आपल्याला मंद आचेवर अशा 2 शिट्या काढून घ्यायच्या, तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. खूप छान अशी टेस्टी अशी ही भाजी होते. एक वेळा बनवून बघा अशा पद्धतीने गवारची भाजी खूप छान होते.
आता कुकरचं झाकण लावून शिटी काढून घ्यायची. 2 शिट्यामध्ये ही मस्त शिजली जाते. म्हणजे आवडली ना तुम्हाला गवार बटाट्याची भाजी, तर तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा कशी झाली ते.